चाल मग येतो आता. हा येतो आणि चांगली काळजी घेत जाय आता. हं? घरच्या लोकांची काळजी घेत जाय आणि चांगली राहत जाय घरच्या लोकांसोबत. आता मी घरी गेली की मस्त लाडू बनवतो खारीक बदामचे आणि ते बाबा संग पाठवून देतो. हां.
मम्मी, मी कुठं थांबून राहिली तर काळजी घ्यायले. मी पण चालली आज. मी माझी बॅग पॅक केली आज. किशोरराव आणि मी चाललो अकोल्याला.
अ my, आजच चालली काय? आता थांब ना, मी चालली आजच, उद्या किद्या चांगलं लागते काय?
त्यात काय चांगलं लागायचं मम्मी? कशा दिवस चांगलं लागते काय? इतका विचार कोणी करत नाही या जमान्यामध्ये. ठीक आहे ना, मी जात आहे आज आणि तू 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 आधी ये बघ, तुला आम्ही गाडीत बसून देतो आणि मग आम्ही किशोरराव आणि मी समोर जातो.
कशी असं थांबून जाय ना आता. हं, थांबून जाय आता 2-4 दिवस, तुझंच घर आहे.
मम्मी, ते पण माझंच घर आहे ना. फुकटचं भाडं भरून राहिलं ना आम्ही रूमचं. चाललो आम्ही आज.
बरं बाई, ते म्हणानं तू काय ऐकतं काय? पण तेजस्विनी लग्नाच्या पहिले हट्टीपणा करत चांगलं चालून गेलं बाई. आई वडिलाच्या घरी सगळं चालून जाते, पण हे ते हे नवऱ्याचं घर आहे, इथं काय म्हणतील ते लोक, ते घर चांगलं आहे म्हणून हट्टीपणा सोडून दे तेजस्विनी.
मम्मी प्लीज, बोर नको बरोबर तू खूपच तुझे जुनाट विचार आहेत. चल पटकन, उशीर होऊन राहिला.
चाल बापा, तुला काय पटत नाही विचार.
आणि मम्मी, काही नको पाठवू लाडू वगैरे, काही नको पाठवू. तसं पण इथं करतात लाडू माझ्या सासूबाई, तर तेच तर लाडू होतात. तू कशाला पाठवतो, राहू दे. करशील तर दोघांपुरतीच करशील, तुमच्यापुरते आणि तुझ्यापुरते आणि बाबापुरती. मला नको पाठवू.
नाही व, चांगल्या उगाई बगाई करून पाठवीन 2-3 डब्बे. आ छायाला देजो, पटुशी आहे तर प्रियंकाला देजो.
पण मला हे कळत नाही मम्मी, तू त्यांच्यावर एवढा जीव अटकून बसते कशाला? त्या इतका जीव लावत नाही तुला. तू खूपच त्यांना जीव अटकून बसली. तुला एकच मुलगी आहे ना मी, मग तू मला माझ्यापुरता जीव लाव ना. त्यांचा विचार कशाला करते? इले दे जाऊन तिले दे जाऊ, आपण त्याचे मायबाप देतील ते छाया काय द्यायचं आहे काय नाही द्यायचं. तू कशाला टेन्शन घ्यायचं त्यांचं?
नाही व तेजस्विनी दोन जीवाची आहे, आई आई करते व मला, चांगली राहते माझ्यासोबत मी आली म्हणजे.
अगं काही नाही, आपण तिची आई आहे ना, तिची आई पाठवून तिला काय पाठवायचं आहे तर. तू नको पुढे पुढे करू.
अव तिच्या आईची परिस्थिती नाजूक आहे जरा. हां, तिच्या आईने पाठवले काय आणि मी पाठवले काय? काय होते व तेजस्विनी? अव वाटून खाल्ल्यानं वाढते अन धन दौलत प्रेम सगळं वाढते. वाटून खाल्लं पाहिजे बाई. एकटी एकटी एकटीच खातं काय? अव एकटा खाते तो भूत राक्षस, हा वाटून खाते तो देव. वाटून खाणाऱ्या लोकांना काहीच कमी पडत नाही.
ठीक आहे ठीक आहे, पाठवून देजो. चल आता. बापा, बॅग घेऊन बाई चालले बी.
अहो बाई आता जातो. हा <laughs> बाई छाया, चांगल्या वक्तावर दवाई गोळ्या बरोबर घेत जाय बापा. हा काळजी घे. आता मी घरी गेली म्हणजे तुझ्यासाठी लाडू करून पाठवतो मस्त खारीक बदामचे.
बाई आता मी बी करतो हिवाळ्याचे लाडू.
हो बाई, करा तुम्ही, पण मी माया पोरीसाठी पाठवीन तरी. तीन तीन पोरी आहेत ना माया.
बरं आहे बाबा बाई तुमचं, फक्त पोरीसाठीच काय, बाकीचे मेंबर घरातले आमच्यासाठी काही नाही काय?
<laughs> नाही बाई, असं मी म्हटलं पोरीसाठी, पण सारेसाठी पाठवीन बरं मी येईन बाई. हां, असं काही होईन का पोरीसाठीच पाठवीन मी म्हणून? तुमच्यासाठी बी पाठवीन, चांगले सरसे करून पाठवीन ना, लय मोठे.
मजाक केली बापा बाई. <laughs> आम्हाला नाही पाहिजे, काय करता आता, <laughs> म्हातारपण पचत बी नाही. हं, तुमच्या पोरीसाठीच पाठवा आणि जवळसाठी पाठवा.
आई, राहू द्या ना, कशाला त्रास करून घेता, राहू द्या. नाही हो बापा, तो काय त्रास आहे का छाया? आनंदानं करते माय पोरीसाठी तर. काही बोलतं. हा, तो काय त्रास होय काय? <laughs> खुशी आहे मला तर. आता ते डिलिव्हरीला लय टाईम आहे. मला वाटते तुले पाय आता समजा हा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, मग हिवाळा समजा निघत निघत, मग निघता निघता तुझी दिवाळी आहे, मग डबल करून पाठवीन. आता खाऊन घेता कच्चे. हां हा बाई, काजू कमी टाकतो लागलं तर गरम राहते तर नाही बाई, गोडंबी बी गरम राहते तर आहे की नाही?
नाही बाई, टाका ना आता समजा काजू टाकले तरी काही हरकत नाही. आता आखरी आखरी काही नाही होत, फक्त गोळंबी नका टाकू, ते लय गरम राहते.
हो, आणि तेच म्हटलं. हो, गोडंबी टाकतच नाही, फक्त बदाम घेतो आणि खारीक आणि खोबरं मस्त सरसं आणि काजू. जास्त आयटम काही घेत नाही. तूप घेतो चांगलं भरगच मस्त, पिस्ता हे घेतो बस, पिस्ता गिस्ता. हो, पिस्ता चालते आहे की नाही बाई? आणि जसा पिस्ताही घेतो. हो, घेतो मी, बरोबर घेतो. विचारू विचारू घेतो मी. आमच्या बाजूमध्ये नर्स आहे, ते बरोबर सांगते सगळं, काय काय घ्या काय काय नाही. विचारू विचारू सगळं घेतो.
हो हो बाई, हो <laughs> हो, विचार विचारच घ्या. काय काय माझ्या मम्मीचं तुपाचे लाडू बनवून राहिली, किती खर्च करून राहिली. नाही म्हटलं तर ऐकते नाही.
आई, हे घे, मस्त गरम गरम जेवण बनवलं. आता घरी जाऊन बनवायचं कामच नाही. हा, हे घे शिदोरी. आता माय शिदोरी माय सांग प्रियंका, काय करत बसली हो बाई हे? अव <laughs> पोरी त्यात मायच्या घरून शिदोरी, माय नसते पोरीच्या घरून. आई, ते सगळं जुने रीतिरिवाज झाले, आता नवीन आहे. मग काय तर नवीन आहे. आता घरी जाऊन कसं स्वयंपाक करत बसशील काय? म्हणून मी लगेच स्वयंपाकाला लागली होती. घे घे, गरम आहे. आणि दोन दोन डब्बे, ते सासूबाई काय म्हणतील?
सासूबाई काही नाही म्हणत. मीच म्हटलं तर तिले कर म्हटलं बाई, बाई संग देईन म्हटलं एक डब्बा. घरी जाऊन अजून करत बसा, जीवार येते ना बाई आता वया म्हणा आपल्या बी. हा, पोरी सोरीचं जीवार येते बिचाऱ्या वा, आपलं तर वय झालं. घ्या न्या, तुमच्या पोरीचं घर आहे. मी त्यातली सासू नाहीच हो की नाही देणार नाही पोरीच्या मायने म्हणून. मीच म्हटलं तुमच्या पोरीला विचारा कधी.
हो आई, एक डबा तुया आणि एक डबा तेजस्विनीचा. आणि तेजस्विनी चालली ना आज.
हो, मी पण जात आहे. Thank you हा प्रियंका ताई, टिफिन बनवून दिला. म्हणजे गेल्यानंतर खूपच जीवावर येते हो. Thank you.
Not mention, not mention Priyanka. बाई, या तेजस्विनी उशी लाज नाही वाटत बाई. डब्बा बनवला जेठानीनं, हिने त्या खोलीच्या माया बसेला मायापाशी. याला म्हणतात पोरगी. आणला की डब्बा बनवून. हे म्हणते thank you. आता हाय का काही इले अक्कल? हा, तिला बनवून दिला ना, माया संगही बनवून दिला, हिच्या संगही बनवून दिला. सांग बाई, काय करा या पोरीचं? आणि हेकडी हेकडी वागून राहिली. बरं, येतो मग आता बाई. हा.
हो ये, आम्ही पण जातो. किशोर आणि मी. येते मग आई. हो ये बापा ये.
फोन करत आई. हा हा हो. आणि तू पण करत तेजस्विनी फोन. तू तर करतच नाही. इकडे तिकडे गेली की तिकडचीच होऊन जातं.
तिकडे राहतेच कुठे मी जास्त, इकडेच तर राहते.
ते तिले राहायला नाही भेटत ना छाया ताई तिकडे मोकळं असं मस्त मजेत, आणि ती इकडे जास्त राहावं लागते. हो तेजस्विनी, बरोबर आहे. आता तिकडेच गेली की गेली आता. आता काही 2 महिने टेन्शन नाही तुले. हा, आता जेव्हा डिलिव्हरी होईन छायाताईचं आणि तेव्हा यायचं. हा, आता काही सणवारी नाही आहे, आता काही टेन्शन नाही. मग संक्रांत आणि डिलिव्हरी एकच येते, तेव्हा यायचं मग.
मारा टमना, त्याच टमना मारायला चणकी.
चला ना आई, जेवण करून घेऊ आता. गेले आता ते दोघी जणी. आता घर खाली खाली झालं, काही करमन बी नाही राहिलं. आता जेवण करून घेऊ. थांब बाई, काही जेवाय नाही वाटत व. काही कोणी पाहुणा गेला म्हणजे खरंच गमत नाही. जेवाय नाही वाटून राहिलं व. तेजस हे छाया तेजस्विनीच येते माया माया तोंडात. तेजस्विनी गेली आता. आता कायच येते माहिती लवकर नाही. आता काही कामही नाही. माया घडी घडी म्हणते तिकडे राहायला भेटत नाही, तिकडे राहायला जाय. म्हटलं बापा तिकडे राह.
आई, तुम्हाला जांभळा येऊन राहिलाय काय? चहा करून देऊ काय?
चहा असा पाहिजे होता मले. सकाळून एकच कप घेतला राव मी. 2 कपची सवय आहे मले. आज एकच कप घेतला. पण आता कधी घेतला तर मग जेवणाचा इचका बांधून जाईन. मग जेवणाचा इचका बांधायला की अजून मग पोट खराब होते. जाऊ दे आता. आता काही घेत नाही बापा. पण थांब बाई जरा बरं ना जीव आता. तुला काही खा वाटत नाही का वजा? बाहेर भले डोवाळे लागतात. तुला काही डोवाळे लागत नाहीत का काही खायची? काही खा वाटत असेल तर सांगजो. इच्छा नको मारू बापा. इच्छा मारली म्हणजे लेकराचे कान फुटत असतात. काही खा वाटलं की सांग बरं.
आई, मला तसं काहीच नाही खा वाटत. खा वाटलं तर सांगेन ना मग.
काय माहिती, लेकरू ते सारखंच गरीब निघते वाटते. काही खा नाही वाटत त्याले. हे आई, काही पण तुम्ही आपलं काही बोलत राहता. खरंच ना, तसंच वाटून राहिलं मला तर आता. प्रियंका, अ प्रियंका, इकडे ये जो.
हो, आली आई, आली आली. आता मोकळं लागत असेल का हो तुला या फराकानं छाया, आहे की नाही? बरं घेतली बाई या फराक अशी. त्यामध्ये मला पहिली म्हटलं असतं की नाही छाया, मी तुला घेऊ दिले असते बाबा, माझ्या लक्षातच नाही आलं. जो घालते की नाही ते लक्षात लवकर येते, जो घालतच नाही ते लक्षात लवकर येत नाही. पण गंगाबाईनं लक्षात आणून दिलं, चांगलं झालं. आता मोकळी वाटते तुला, आहे की नाही? असं काही नाही आई, थोडंसं म्हणजे वाटतं वाटल्यासारखं साडीनं आता थोडंसं पोट वाढलं. आधी काही नाही वाटलं मला, पोट पोट लहान होत होतं. आता पोट वाढलं आणि थोडंसं जीव घाबरत जाय, पण एवढं काही नाही, म्हणजे म्हणजे होत होतं ॲडजस्ट, असं काही नाही. नाही पण बरं आहे ना, मोकळी चाकळी बरं आहे. अहो येवा इकडे प्रियंका. प्रियंका, काय करून राहिली वा? हां, काय आई, तुम्ही बोलावलं का मला? अहो हो. काय करून राहिली ती? ताटं लावून राहिली ती काय? थांब जरा घडीभर, मग जेवण करू. नाही आई, मी थोडंसं आवरचिवर केलं, कपडे वाढले ते घरात आणले, ताटं नव्हती लावत. सांगा ना काय म्हणतात? म्हटलं तर मी म्हटलं की मग लावू ताटं. काय म्हणता सांगा ना, काही करायचं काय? खायला करायचं का अजून काही? नाही हो बापा, हे काही करायला लागत नाही खायला आता. इले विचारलं छायाला तर हे म्हणते की मला काही खा नाही वाटत. काही पाहिजे नाही आता. मी तुला म्हणून राहिली होती की अव म्हटलं आता हे तर सदा इले आणले आता गाऊन दो जीवाचे म्हणून आणले. आता तेजस्विनी बी तिकडे गेली की डेरेसच घालत असेल, ते का साडी घालून बसते त्या अकोल्यात? तूच राहिली, हं? तू बी डेरेस घेऊन ये. देऊ का पैसे डेरेस आणायले? दोन डेरेस घेऊन ये घरी घालायला चांगले मस्त. आई, काय तुम्ही तुम्ही म्हटलं मला ड्रेस आण म्हणून? आई, मी खरं ड्रेस आणू? अव हो, घेऊन ये डेरेस. तू काय साडी घालतो, तू घालत आहे. सारा जमाना डेरेस आला, घाल डेरेस. आई, खरंच मी ड्रेस आणू? <laughs> तुम्ही देणार आई पैसे ड्रेस आणण्यासाठी मला? आता आता जात मग मी आणायला. इथं बाजूलाच दुकान लागलंय आपल्या नवीन, तिथे छान छान ड्रेस भेटतात, मी पाहिले पण होते. काही पाहिलं बापा, मग आणले काऊन नाही? आणायचे असते मग. पण म्हटलं आई, तुम्हाला आवडत ते नाही आवडत. घेऊन येऊ का आई मग ड्रेस मी? घेऊन ये जाय त्या पसंतीनं. आई, thank you, thank you, thank you so much आई. सासू असावी तर अशी, खरंच तुमच्यासारखी. किती चांगली आहे तुम्ही. बस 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 बापा, लाडी मोडी नको लावू. <laughs> बस बस, घेऊन ये ड्रेस जाय. छायाताई, आई आई पाहिला मला ड्रेस घालू देऊन राहिल्या. आईने दिली मला परमिशन ड्रेस घालायसाठी. घेऊन ये मग जा, <laughs> घेऊन ये जाय. हो ताई, आता आणते मी. तिकडनं आल्यावर आपण जेवण करू हं? हो हो, जाय घेऊन ये. हरकी हरकते काल लहान लेकरासारखी. जाय जाय, घेऊन ये. आई, पैसे? होय माय, हो, थांबा ना तुम्ही हा.
छायाताई, आईचा बदल झाला पानो. म्हणजे आई एक वेळेस आता की आई मला ड्रेससाठी किती बोलल्या त्या, आई स्वतःहून ड्रेस घाल म्हणून राहिल्या मला. मी तुला म्हटलं होतं ना प्रियांका, तुला आठवते का मी तुला म्हटलं होतं की एक दिवस असा येईन की आई तू स्वतःच म्हणते ड्रेस घाल. आपण चांगलं तर जग चांगलं प्रियंका. आपण बदललं की पूर्ण जग आपल्याला बदलल्यासारखं वाटते. तू चांगली झाली तर पाय बरं सगळेजण चांगले झाले की नाही. म्हणून कधी सुरुवात आपल्यापासून करायची असते, दुसऱ्यापासून नाही.